KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
दुबार मतदार आहेत ना, हे कुठले ते शोधा. माझं तुम्हाला म्हणणं आहे, मी अपील करतो की दुबार मतदार हे कुठले आहेत हे पण शोधले पाहिजे. आणि हे पोलीस प्रशासन किंवा निवडणूक प्रक्रियेला काही पडलेलं नाही, त्यांना निवडणूक उरकायचं आहे आणि संपवायचा विषय. जागृती करण्याचं काम कोणाचं आहे? आता उद्याची महानगरपालिकेची निवडणूक आहे, तुम्ही किती गाड्या बघला, मतदान करा मतदान करा, दिसलं का तुम्हाला? तुम्हाला दिसलं का? त्यांना मतदान करूनच घ्यायचं नाही पुढे. त्यामुळे इंडियन कॉन्स्टिट्यूशन मध्ये तुम्ही सांगितलेलं सेक्शन एकशे त्रेपन्न त्रेपन्न आहे तो, त्यामध्ये अशी कुठली तरतूदच नाही. म्हणून तुम्हाला जे फिरवण्याचं काम किंवा तुमच्यावर बर्डन आणण्याचं काम जे झालं जाईल, आता इथेशी लोकशाही नसेल, हुकुमशाही चालणार आहे. म्हणून म्हणून राष्ट्रपती राजवट लावा आणि मोकळं करा, आम्हाला कशाला खड्ड्यात टाकता. बघा, पंचावन्न नगरसेवक निवडून येतील महाविकास आघाडीचे, पंचावन्न, फिफ्टी फाय. ते सात गेलेत ना, तर लोक चिडली, लोक पण चिडले, मतदार चिडले. नाही नाही नाही. आता मी काल दोन दिवस रॅल्यांमध्ये फिरतो, तर दोन दिवसाच्या रॅल्यांमध्ये मी बघितलं की आमचा प्रभाग सात असेल, आठ असेल, लोकांनी स्वतःचाच प्रभाग समजून, म्हणजे आम्हीच कॅन्डिडेट कॅन्डिडेट आहोत म्हणून काम करतात. कुठलीच पक्षाची पैशाची अपेक्षा नाही, जेवणा खावण्याची नाही, स्वतः लोक येऊनच काम करतात. अहो, लोकशाहीला मानतच नाही. इंडियन कॉन्स्टिट्यूशन, मी तेच सांगितलं, भारतीय संविधानच त्यांना मान्य नाही.
ही हुकुमशाहीची सुरुवात आहे का?
हुकुमशाहीची सुरुवात आहे ना, ही हुकुमशाहीच झाली ना. दोन उमेदवारांना काय झालं, त्यांच्यावर दोन तीन गुन्हे होते, त्यांना पोलीस स्टेशनला बोलवले, त्यांना दम दिले वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि मग सांगितलं हे पण घे, दम बी घे आणि गम बी घे. दम पोलिसांनी दम दिला, तुला सहा महिने आत टाकेल, वर्षभर आत टाकेल. पण ही परिस्थिती आहे. पण त्या ठिकाणी त्याला सुद्धा आमिषाला बली पडले ते आमिष, आणि ते असे पण पडणारच होते. पनवेल शहरात काय शंभर लोक निवडून येणार नव्हती, ते असे पण पडणारे होते. ते गेले तर उलटा आमच्या नेत्या लोकांना बरं झालं, दुसऱ्या वार्डात काम करते, त्यांना तेही चांगले झालेले आहे.
भाई, भाई, संविधानामध्ये राईट्स ऑफ वोटिंग हा शब्द आहे. राईट्स ऑफ वोटिंग म्हणजे मताधिकार. तुम्ही मतदान करायचं नाही तर मताधिकार, तुम्ही मताधिकार बजवायचा.
आपण बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी टाटाला, बिर्लाला, रामशेठ ठाकूरला, जयंत म्हात्रेना, प्रशांत ठाकूरला, महेश बालदीला, रवींद्र चव्हाणला, तुमच्या गणेश नायकांना एकच मताचा अधिकार दिला, मला पण एकच मताचा अधिकार. हा मत स्वयंघोषित जाऊन द्यायचा आणि तुमचा नेता तुम्हाला निवडायचा. तुम्हाला तुमचा नेता निवडण्यासाठीच बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा पॅट मधलं तुम्ही सांगताय मला, तर पुन्हा पॅटमध्ये हेच सिद्ध झालंय की तुमचा नेता निवडण्याची संधी म्हणून तर तुम्हाला एस सीच्या पंचवीस आणि याच्या तीस, एस टीच्या तीस जागा रिझर्वेशन आहेत ना, पण तुमचे पन्नास पंचावन्न आमदार जाऊन पण ते काय दुसऱ्यांनी पाठवलेले आमदार आहेत ना, तुमचे कुठे आमदार आहेत?
तर ही लोक ही प्रक्रिया धोक्यात आणता येत नाही लोक.
आणली ना, आता आणतात का आणलीच. पनवेलला त्याची मेन सुरुवात पनवेलला झाली, डोंबिवलीत झाली, हे कल्याण डोंबिवली एकच आहे महापालिका, तिथं झाली. ही परिस्थिती आहे ना. आता यांना ज्याला संविधान मान्य नाही त्यांना लोकशाही मान्य कसे असते?
तुम्ही लोकांना काय आव्हान करायला
मी आवाहन करतो, जे तिरंगा प्रेमी आहेत, लोकशाही वाचवायचे असेल तर तिरंगा प्रेमी, मी काँग्रेस प्रेमी म्हणत नाही, तिरंगा प्रेमी आहेत त्यांनी पुढे आले पाहिजे. ते कोणत्या पक्षाचे आहेत मी सांगत नाही, कारण तिरंगा प्रेमी हे भाजप असूच शकत नाही. त्यामुळे तिरंगा प्रेमी जेवढ्या पक्षाची लोक असतील त्यांनी पुढाकार येऊन पनवेलचा पनवेल महानगरपालिकेचा बदल केलाच पाहिजे. आणि पुन्हा केवळ बदल करून थांबलं नाही पाहिजे, तर आमची लोक काय करतात, एकदा मत दिलं का पाच वर्ष दुसरी निवडणुकीवर वाट बघतात आणि लोकांनाही खरं गरज पडलेली नाही. लोकांना मतदान आलं तेवढंच माहिती, पण प्रॅक्टिकली काय काम करायचं आहे ते लोक जात नाही. आपलं घर दार संसार एवढेच लोक आहेत. पनवेल शहरात जरा मतदानाचा टक्का वाढतो, पण आता मतदानाचा टक्का आपल्या माहितीसाठी सांगतो की तलोजा प्रभाग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा मध्ये टक्का वाढणार. यावेळेस मतदानाचा टक्काही वाढणार आणि अनेक उमेदवार निवडून येणार.
सगळी धुरा तुम्ही सांभाळताय.
नाही, मी धुरा मी काही छोटा माणूस आहे, परंतु जेवढं मला इनकॅश करता आलं लोकांना, जेवढ्या लोकांपर्यंत मला जाता येईल, सांगता येईल, मी इथल्या S C S T N T O B C minority ओपनच्या ज्या लोकांना आहेत त्यांना मी विनंती केली करतोय आणि तुमच्या माध्यमातून असाही प्रचार आणि प्रसार होणार आहे. त्यामुळं त्यांनी काय केलं बघा, मतदार राजा आहे, तो तिथे गेल्यानंतर एक करतो, त्याच्या मनात एक असतो आणि घरी एक सांगतो, मित्रांना एक सांगतो. आता एखाद्या उमेदवारचा फोन आला, हा भाई तुम्हालाच देणार आहे, पण देणार कुठे त्यालाच माहिती आहे, मला कुठे माहिती आहे तो देणार कुठे आहे तो त्यालाच माहिती आहे ना. म्हणून मतदार हा राजा यासाठीच म्हटलेला आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, की राजा हा आईच्या पोटी येणारा राजा नाही, तर राजा मतदारांच्या पोटी येणारा, मतपेटीच्या मेटेपट्टीतून येणारा हा राजा आहे. म्हणून ही लोकशाही आहे, तर यांना तीच घालवायची आहे. आणि म्हणून पनवेलकरांनी या गोष्टीवर बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आणि येताना महाविकास आघाडीला जिथे जिथे कुठल्या निशाणी आहे, कुठे शिट्टी असेल, कुठे मशाल आहे, कुठे हात आहे, अशा ठिकाणी त्यांना मतदान देऊन निवडून, कुठे तुतारी आहे अशा ठिकाणी त्यांना मतदान देऊन निवडून आणलं पाहिजे. तर पनवेलचा आर्थिक भ्रष्टाचार वाचेल.
महाविकास आघाडीनेच काही ठिकाणी दोन पॅनल.
जन की सुने जन का दुनिया क्या है काला बाजार या पैसा बोलता है. बरोबर आहे. तुम्हाला उभं का केलं, हे तू ठेव आणि त्याला पाड, तू तुझी मतं घे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण ज्याचं काम आहे तो निवडून यायला काय फरक पडत नाही. त्या मी सामा ब्लॅक पॅन्थर सामाजिक संघटनेचं काम करतो, बरोबर आहे. पण ज्या ज्या या युती महा यांचं महाविकास आघाडी ज्या ज्या लोकांचं हे कंबाईन झालेले आहेत त्या सगळ्या नेत्यांना मी विनंती करून सांगू शकतो की इथे काय केलं पाहिजे. कारण ज्या ज्या वेळेस पनवेलमध्ये जगदीश गायकवाड बोलले तेव्हा तेव्हा त्यांची सत्ता आलेली आहे. त्या तुम्हाला चाळीस वर्षाचा इतिहास माहिती आहे. आणि म्हणून त्यावेळेस जेवढं का आता दिवस कमी आहेत, त्या पाच सात दिवसात मला कुठपर्यंत जाता येईल तिथपर्यंत मी जाण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि शंभर टक्के यावेळेस महाविकास आघाडी पनवेलच्या सत्तेवर बसेल यातील मात्र शंका नाही.
जनतेला काय आवाहन करा?
लोकनेते दिबा पाटलांचे नाव म्हणजे दिबांचे नाव विमानतळाला नाही, कमलाला मत नाही, ही माझी भूमिका आहे. आणि या भूमिकेनेच माझे जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के तुम्ही जर बघाल तर कामोठ्यात जुई, नौपाडा, कोपरा, खारघर, कळंबोली, रोडपाली जी काय ग्रामीणची एरिया आहे त्या ठिकाणी त्याचा बराच इफेक्ट होणार आहे.
विद्याताई ह्या सभापती राहिल्या आहेत, आपलं पाठबळ वेळोवेळी त्यांच्या पाठीमागे आहे आणि महाविकास आघाडीला आपलं पाठबळ आहे. एकूणच आपल्या वोट बँकेचा फायदा महाविकास आघाडीला कसा?
हे बघा, आता मला व्यक्तिगत मानणारी जी लोक आहेत त्यात शाळकरी आहेत, टाळकरी आहेत, वारकरी आहेत, माळकरी आहेत, सगळ्या समाजाची लोक. मी सगळ्या समाजात बघा, इथे बघा ते सगळे राष्ट्रीय निर्मात्यांचा मी छोटासा त्यांच्या चरणाची धूल आहे मी. आणि त्या सगळं जी लोक आहेत ती आपल्याला सगळे लाईक करणारे आहेत, मानणारी आहेत. आणि म्हणून मी स्पेसिफिक जातीचा विचार कधीच केला नाही. मी बहुजन वर्गाच्या सोबतच राहिलेलो आहे, पण त्यांचे सगळे सण असतील. आज मग कीर्तनात अख्खा दिवस होतो, काळाच्या कीर्तनातूनच आता आलो. विद्याताईला जागा नाही मिळाली तरी चालेल, पण जी गरीब भगिनी निवडून आली असेल तिला मी त्या विद्याताई बसली ना, विद्याताईची वहिनी लाल बत्तीत फिरली, कविता जगदीश गायकवाड जिल्हा परिषद अध्यक्ष, विद्याताईचा भाऊ उपमहापौर झाला पनवेलला, विद्याताई शिक्षण सभापती झाली. आता नव्यानं संधी द्यायला पाहिजे ना आम्ही.
तर पुढची चार नगरसेवक वाढतील. आम्ही जर खुर्च्या राबवल्या ते चालत नाही.
याचा अर्थ तुम्ही घराणेशाहीला अं, अंतर देताय.
घराणेशाहीला अंतर मी देत नाही. आता भारतीय जनता पार्टीने घराणेशाहीला अंतर दिले. ज्याच्या घरात आमदार खासदार आहे त्याला नगरसेवकाचं तिकीट नाही. मी घराणेशाहीला अंतर देत नाही. मी घराण्यात माझ्या राजकीय वसा माझा चालेल, ती माझी बहीण चालवणार आहे, बरोबर आहे. ती घराणेशाही आहेच आणि ती शाहू महाराजांपासून आहे, पण ती सामाजिक, ही राजकीय नाही, सामाजिक. शाहू महाराजांनी आपल्या दरबारात पहिलं आरक्षण प्रणाली सुरू केली, तर शाहू महाराजांना आम्ही सेल्यूट करतो आणि म्हणून ही आरक्षण पद्धत डॉक्टर बाबासाहेबांनी मांडली. त्यामुळे ही घराणेशाही सामाजिक दृष्टिकोनात आहे, सुखात जाणे, दुःखात जाणे, कुठल्या कार्यक्रमात जाणे हा ही पाहिजेच. परंतु पनवेलमधली घराणेशाही आपण बघितलं की पनवेलमध्ये महानगरपालिकेत गेलात तर चारच कॉन्ट्रॅक्टर आणि चारच लीडर, याच्या पाचवा कोण दिसणार नाही तुम्हाला. त्यामुळे ती परिस्थिती बदल बदलावायची असेल तर आपण महाविकास आघाडीला मतदान करणं हे अगत्याचे आहे.